बघा बाळांनो, आज आपण एक फारच गोड कविता शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे ए आई मला पावसात जाऊ दे. आता सांगा बरं, तुम्हाला पावसात भिजायला आवडतं का? हो ना, सगळ्यांनाच आवडतं. पावसात उडलेलं पाणी, कागदांच्या होड्या, बेडुकाचा आवाज आणि मस्त थंडगार वारा. या कवितेत एक छोटा मुलगा आपल्या आईला विनंती करत आहे, आई ग, एकदाच तरी मला पावसात जाऊ दे ना. चला तर मग ऐकूया ही मजेशीर आणि ओलसर कविता. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातून मला खुणवती, त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो, पाण्यामधून त्याचा मजला पाठलाग करू दे. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. धारे खाली उभा राहुनी पाण्याने मी उडवीन पाणी, ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. मुलांनो, आता तुमचं आवडतं पावसातलं क्षण चित्र काढा किंवा कविता म्हणून दाखवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.